मार्केटमधून 6:45 वाजता घरी येत होतो. रहदारीचा रस्ता होता. छत्रपती चौक ते चौक या दरम्यान आम्हाला अज्ञात दोन चोरांनी आमची गाडी, आम्ही स्कूटीवर होतो आणि गाडी अडवून मध्ये घालून आम्हाला पाडलं व आमच्या गळ्यातील 2 तोळ्याचं मिनीगंठण ओरबाडून घेऊन गेले. मला खूप मार लागलेला आहे आणि माझी नणंद पण माझ्या पाठीमागं बसली, तिला पण गंभीर मार लागलेला आहे आणि पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद दिलेली आहे. मला असं वाटत आहे की त्या आणखी बऱ्याच महिला आहेत की त्यांनी जागरूक व्हावं आणि ह्या चोरांना लवकरात लवकर पोलिसांनी ताब्यात घ्यावं. आणि ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी पोलीस स्टेशन थोड्याच काही फुटावर होते, तर पोलिसांनी तात्काळ जर हे केलं असतं तर चोर पकडले असते, परंतु माझ्या गळ्याला पण ओरबडल्यामुळं गंभीर जखम झालेली आहे आणि असं म्हणजे आमचं आता असं कोणावरही वेळ येऊ नये म्हणून पोलिसांनी याची दखल घेतली पाहिजे. तिचा सीझन असल्यामुळं बऱ्याच महिला ह्या हळदी कुंकवासाठी बाहेर जात आहेत, परंतु हे रहदारीचं ठिकाण असताना भर दिवसा म्हणजे 6:45 6:30च्या सुमारास ही घटना भर चौकामध्ये अनेक लोकांच्या डोळ्यांसमोर घडलेली आहे. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की माझ्यासारखा जो हल्ला झालेला आहे तो इतर कोणत्याही महिलावर होऊ नये यासाठी त्यांनी तात्काळ याची दखल घेतली पाहिजे व त्या चोरांना पकडले पाहिजे. माझं जे प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणामुळं अनेक महिला ह्या भयभीत झालेल्या आहे व रस्त्यावरून जाण्यास भीत आहे. भीतीचं वातावरण सर्वत्र पसरलेलं आहे.